तळोद्यात मराठी पत्रकार संघाकडून बाप्पांची विसर्जन मिरवणूक. गुलालाऐवजी फुलांची उधळण. दीपक गोसावी. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही Taloda तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने दीड दिवसाच्या गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करण्यात आली होती, ज्याची विसर्जन मिरवणूक गुरुवारी शहरातून शांततेत पार पडली. विशेष म्हणजे या मिरवणुकीत गुलालाचा वापर न करता केवळ फुलांची उधळण करण्यात आली, ज्यामुळे ही मिरवणूक शहरातील नागरिकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली. बुधवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी Taloda तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने गणपती बाप्पांची स्थापना करण्यात आली होती. दुसऱ्या दिवशी गुरुवार ऑगस्ट अठ्ठावीस रोजी सकाळी ठीक आठ वाजून तीस मिनिटांनी स्मारक चौकातून बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. एका सुंदर अशा फुलांनी सजवलेल्या पालखीत बाप्पा विराजमान झाले होते. ही मिरवणूक शहराच्या मुख्य मार्गावरून आनंद चौक मार्गे श्रीराम मंदिर येथे पोहोचल्यानंतर मिरवणुकीची सांगता झाली आणि बाप्पांना विसर्जनासाठी हातोडा येथील तापी नदी पात्रात नेण्यात आले. या मिरवणुकीत मराठी पत्रकार संघाचे सर्व सदस्य, लोकप्रतिनिधी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकसारख्या गांधी टोप्या परिधान केल्या होत्या, ज्यामुळे मिरवणुकीला एक शिस्तबद्ध स्वरूप आले होते. मिरवणुकीदरम्यान कोणताही गोंधळ किंवा गुलालाची उधळण न करता शांतपणे आणि उत्साहाने फुलांची उधळण करत बाप्पांचा निरोप घेण्यात आला. या आगळ्या वेगळ्या मिरवणुकीचे शहरवासियांनी कौतुक केले. या उपक्रमामुळे सामाजिक सलोखा आणि पर्यावरणाची काळजी घेण्याचा संदेश देण्यात आला, ज्यामुळे ही मिरवणूक केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिकदृष्ट्याही महत्त्वाची ठरली.